जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकंड्यावरती खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाची लक्तर त्यात गुंडाळलेल्या जानव्याच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या शार डोहामध्ये, आणि करावा शेवट एकाच एकाच प्रहाराने माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंक मारावा की येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण पण त्या निद्रेला नव्याने स्वप्न पडू लागली तर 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 हितच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून सहन करतो आम्ही हे जुने जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमाना होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभा राहतो खालच्या मान्यानं आमच्याच मारेकऱ्याच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात, दुसऱ्या बाजूला तू आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग या इसकटलेल्या हाडाचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही कुणाच्या पायावर डोकं आपटायचं रे, कुणाच्या पायावर?